नमस्कार सर्वांना. माझे नाव सार्थक रमेश बैले आहे. मी इयत्ता सहावी वर्गात शिकतो. अज्ञानता को दूर कर कर ज्ञान की ज्योति जलाइए. अज्ञानता को दूर कर कर ज्ञान की ज्योति जलाइए. गुरुवर के चरणों में रहकर हमने शिक्षा पाई है. गुरुवर के चरणों में रहकर शिक्षा पाई है. सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रांनो, आज आपण येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे एक महान विद्वान, शिक्षक, लेखक व भारताचे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 साली तमिळनाडू राज्यातील तिरुतनी गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सीतम्मा व वडिलांचे नाव वीरास्वामी असे होते. ते लहानपणापासून अभ्यासात खूप हुशार होते. त्यांनी शिक्षणाच्या जोरावर अनेक शिष्यवृत्त्या मिळवल्या. मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून त्यांनी पदवीचे शिक्षण घेतले. देशभरातील विद्यार्थी त्यांच्या शिक्षकांविषयी आदरभाव व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. शिक्षक हे आपल्या समाजाचा कणा आहेत. विद्यार्थ्यांसाठी व्यक्तिमत्व घडविण्यासाठी आणि त्यांना देशाचे नागरिक, आदर्श व संस्कारित नागरिक बनवण्यासाठी ही शिक्षकांची महत्त्वाची भूमिका असते. असे म्हणतात की एक पेन एक पुस्तक, असे म्हणतात की एक पेन एक पुस्तक, एक विद्यार्थी एक शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतात. धन्यवाद.